कसं आहे, महागाईमुळे, या लाडक्या बहिणीमुळे कसा महागाई वाढली आहे. जो 100 रुपये तेल होतं 150 न 175 रुपये घ्यायला लागत आहे. बेसन 700-800 रुपये बॅग होती, ते आता 1100 रुपये झाली आहे.
लाडक्या बहिणीला 1500 दिलं, तेलाचा पिपा 500 रुपये वाढला.
या येणारा व्यक्ती कोणी नाही, जवळ करणारा कोणी नाही आहे. आम्ही जाऊ जाऊ आम्ही थकून गेलो त्या लोकांकडं. आमदाराला गेलो तर आमदार आमच्या गावात नाही आहे.
महाराष्ट्र राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण सध्या आहोत गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने तीन विधानसभा आहेत, एक गडचिरोली, अहेरी आणि तिसरी आरमोरी. त्यापैकी आरमोरी या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या आपण आलो आहे. आरमोरी विधानसभा मतदारसंघातील जनतेचं लोकमत कुणाला या कार्यक्रमात पाहूयात जनतेची नेमकी मतं काय आहेत. वाटतं एवढी आरमोरी विधानसभा मतदारसंघात लोकमत कुणाला असेल?
परफेक्ट सांगता येणार नाही. आणि कसं आहे, महागाईमुळे, या लाडक्या बहिणीमुळे कसा महागाई वाढली आहे. जो 100 रुपये तेल होतं 150 न 175 रुपये घ्यायला लागत आहे. बेसन 700-800 रुपये बॅग होती, ते आता 1100 रुपये झाली आहे. रेट वाढवलं तर लोक का म्हणतात का रेट तुमच्यावरच कसा वाढला, मग हे नुकसान भरपाई कोण देणार? 1000 रुपयाची वस्तू 500 रुपयाला थोडीच विकणार आहोत आम्ही. त्याच्यामुळे
काय वाटतं, राज्यात महायुती सरकार होतं, महायुतीच्या सरकारने अनेक योजना लागू केल्या, या योजनांचा कुठेतरी फायदा होतो तुम्हाला?
काही पर्सेंट फायदा आहे ना, ते तर नुकसानही आहे. जसं योजना येते तशीच नुकसान वाढते आपली.
बरं, तुमच्याकडे आरमोरीमध्ये 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचं सत्ता होती, भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी आमदार होते. या कार्यकाळात काही विकास झाला का मतदारसंघात?
विकास झाला, पण जो पाहिजे तसा नाही होत ना.
नेमकं काय हवं होतं?
आता बरेच येथे बोरवेल पाहिजे, एवढ्या एरियात बोरवेल नाही आहे, हँडपंप नाही आहे, साधी नळाची योजना नाही, दुकान लाईन आहे, टॅक्स घेतात 30 रुपये आम्हाकडून रोज, पण पाण्याची सोय नाही आहे.
आणि आता पाहताच लसणाचा भाव 400 रुपये किलो, म्हणजे त्यांना आता चांगला तेलाचा रेट म्हणजे इकडे देतात तिकडून काय हरतात का मजदुराला आम्हाला पहा असं कोंडा गिंडा भरतून येतो, म्हणजे काम नाही, साध्या साध्या रोजगार नाही चांगल्या, इकडं काहीच नाही. आणि इकडे काय आहे, आपली स्वतःच वेगळी आहे. निवारण सत्राचा आरमोरी म्हणले आता आदिवासी असल्यामुळे काही कोणाला तर जनरल जमेचे नाही, त्याला माहीतच आहे आपण कमावून टाकू झाला, कमावल्या पाका त्याला काहीच उपाय नाही. ते तेवढा म्हणजे हा क्षेत्राचा विकास करतच नाही. मी असं ना म्हणतो काँग्रेस किंवा भाजप, पण विकास नाही करत. एकदम झोरी भरली का त्याचा काम झाला. सिर्फ गावात तंटामुक्ती करा, तुम्ही गावात मिटवा, तुम्ही हो आम्ही बरोबर आहे, तुम्ही भत्ता घेवाले, असा धंदा चालू आहे. आता काय सांगू?
आरमोरी विधानसभामध्ये सध्याच्या परिस्थितीत लोकमत हा काँग्रेसकडे आहे, महाविकास आघाडीकडे. आणि याला कारण म्हणजे मागील 10 वर्षापासून इथं जे अविकास झालेला आहे, विकास नाही झाला, भकास झालेला आहे या क्षेत्रामध्ये. त्यामुळे लोकांची मानसिकता झालेली आहे आणि अँटी इन्कम्बन्सी खूप आहे. 10 वर्ष गजबे साहेबांना, म्हणजे इथले जे आमदार आहेत सन्माननीय कृष्णाजी गजबे साहेब, हे 10 वर्षापासून इथे आमदार आहेत, विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहेत, पण पाहिजे त्या पद्धतीने विकास या क्षेत्रामध्ये झालेला नाही. सिंचनाची सुविधा याचा अभाव आहे, इलेक्ट्रिकचा अभाव आहे, शेतकऱ्यांना म्हणजे ज्या पद्धतीनं पाहिजे होतं त्या पद्धतीनं कोणताही काम होत नाही आहे. शेतकऱ्यांचा बेरोजगारी खूप वाढलेली आहे. इथं औद्योगिक क्रांती करता आली असती पण ते पण सुद्धा करता आली नाही. त्यामुळे लोकांचा कल आजच्या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडे जात आहे.
विकास झाला आहे मतदारसंघाचा या, पण तेवढा काही भरपूर नाही झालेला, पण झाला आहे विकास.
नेमके काय समस्या आहेत विकासाच्या?
विकासाच्या समस्या म्हणजे आता हे रोड, कास्तकारांचा ह्या म्हणजे आहे तशा समस्या काही काही.
तरी मग पुन्हा बीजेपीकडे कल का लोकांचा?
पुन्हा म्हणजे उमेदवार बीजेपीकडे चांगला असल्यामुळे, एक साधा माणूस असल्यामुळे बीजेपीकडे कल जास्त आहे.
काका, नाव काय तुमचं?
केवळराम धोंडू शिलार रवी.
बरं, काय वाटतं यावेळी विधानसभा निवडणुकीमध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत कुणाला आम्ही देणार नाही.
काय कारण काय?
कारण म्हणजे आमच्या गावाला ग्रामपंचायत नसल्यामुळे आम्ही वोटिंग करणार नाही.
गाव कोणतं?
रवी.
हा पूर्ण गावाचा निर्णय आहे का?
हा पूर्ण गावाचा निर्णय आहे.
बरं, कारण काय आहे?
5-7 वर्षे झाला म्हणजे नगरपालिकाचा अडसुळा गेला, आमचा गाव वाऱ्यावर सोडला आहे. कोणी अधिकारी आमच्या गावाला कोणी विचारून घेत नाही आहेत.
याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार म्हणजे येणारा व्यक्ती कोणी नाही, जवळ करणारा कोणी नाही आहेत. आम्ही जाऊ जाऊ आम्ही थकून गेलो त्या लोकायकर. आमदाराला गेलो तर आमदार आमच्या गावात नाही आहेत, गजबे साहेब. तर मग कुणाकुणाकडे जावाचा?
आतापर्यंत निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या निवडून येत आहे, 2 वेळा झाला, तर आता काही सांगता येत नाही. काँग्रेसचे आता काँग्रेसचे 2 माणसं झाले, मसराम एक झाला आणि हा एक झाला आनंदराव गेडाम, 2 झाले. म्हणजे हे मतं अर्धे अर्धे खाऊन टाकले तर बीजेपीवाला मारून टाकले.
बरं, 10 वर्ष झाले कमळ आहे या ठिकाणी या मतदारसंघामध्ये. मतदारसंघामध्ये विकास नाही आहे, रोजगार नाही, तरी पुन्हा कमळ का?
आहे सर, विकास आहे. काय आमदार चांगला आहे, असं कोणता वाईट नाही काम करून त्यांना, त्याचा स्वभाव चांगला आहे.
रस्ते नाही आहेत, रोजगार नाही आहे.
आहे रोजगार कोणता नाही आहे, रोजगार आहे. रोजगार राज्यात नसेल पण आपल्या इकडे आहे ना, काम चांगला, आमदार चांगला आहे तो.
लोकमत निश्चितच काँग्रेसला आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार रामदासजी मसराम यांच्याकडे लोकांचा कल आहे यावेळेस. कारण जनतेला नवीन उमेदवार पाहिजे होता, परिवर्तन पाहिजे लोकांना. 10 वर्ष विद्यमान आमदारांनी जे काही कामं केले त्यावर जनता नाराज आहे. त्यामुळे सगळ्यांची मागणी होती की आम्हाला नवीन उमेदवार पाहिजे आणि काँग्रेसने ते जनतेची मागणी पूर्ण केली आहे. त्यामुळे जनता काँग्रेसच्या फेवरला आहे आणि महाविकास आघाडीच्या फेवरला आहे.
महायुती सरकारने निवडणुकीच्या तोंडावर अनेक योजना लागू केल्या, त्या योजनांचा कुठेतरी महाविकास आघाडीला फटका बसेल असं वाटतं?
फटका बसणार नाही, कारण जेव्हा 10 वर्षे सत्ता होती त्यांची केंद्रात आणि राज्यात, त्यावेळेस त्यांनी अशा कोणत्याही योजना जनहिताच्या आणलेल्या नाही आणि जनतेला त्याचा काही फायदाही झालेला नाही. परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर आलेल्या ह्या ज्या योजना आहेत ह्या फक्त भूलतापा आणि जनतेला भुरळ पाडण्यासाठी आणलेल्या ह्या योजना आहेत, हे सर्वसामान्य जनतेला आता कळून चुकलेलं आहे.
बरं, काय वाटते मतदारसंघात काय समस्या आहे नेमकी?
समस्या म्हणजे आता हे आपल्या गरिबाची ते काही मानत नाही. आपण जरी आमदार साहेबांना भेटू नाही देत, तर असं आहे गरिबाची म्हणजे ते जाणत नाही ते.
हां, आपल्या ज्या ज्या विदर्भात किंवा महाराष्ट्रात म्हणा, जो रोजगाराचा जो आहे तो रोजगाराचा आहे नाही. जो जवान मुले आहेत ते बाहेर मुंबईला जातात कामाला, आपल्या इकडं काहीच नाही आहे.
बरं, आता या ठिकाणी महायुतीचे जे सरकार होतं त्यांनी ऐन निवडणुकीची एवढी मोठ्या मोठ्या योजना जाहीर केल्या, त्या योजनांचा कुठेतरी या निवडणुकीवर परिणाम पडेल किंवा त्याचा महायुतीला फायदा होईल का?
तसं व्हायला पाहिजे. जसं का आपलं पुरं हे या गुजरातला जाऊन राहिले आहेत काम, आपल्या महाराष्ट्रात काही नाही. आणि आपल्या महाराष्ट्रातले लोक मुंबईला कामासाठी जातात, तेही बरोबर काम नाही. आपल्या विदर्भात तर काहीच आहेच नाही कामाचं, असं समजा ना. परिवर्तन जरुरी आहे.
केंद्रात 10 वर्ष झाले मोदी साहेबाचं सरकार आहे, कसं वाटलं तुम्हाला त्यांची कामगिरी एकूण?
कामगिरी मोदी सरकारची ठीक आहे, पण त्यांचं जे पिल्लंटू आहे ते बरोबर नाही, असा माझा मत म्हणणं आहे.
महागाई वाढली.
हां, महागाई वाढली, बरोबर आहे. लाडक्या बहिणीला 1500 दिलं, तेलाचा पिपा 500 रुपये वाढला, म्हणजे जैसे ते.
यावेळेस फक्त आरमोरीच विधानसभा नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच महाविकास आघाडीच्या बाबतीत एक पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. कारण ज्या काही सरकारनं गेल्या म्हणजे त्या केंद्रामध्ये असलेली मोदी सरकार असो की महाराष्ट्रात असलेली शिंदे फडणवीस सरकार असो, त्यांनी सामान्य लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलेले नाही. स्वप्न मोठे दाखवायचे पण प्रत्यक्षात कृती मात्र करायची नाही, असे त्यांचे धोरण आहे. आणि म्हणून आज लोक त्यांच्या या धोरणाला कंटाळलेले आहेत आणि म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रातच परिवर्तन दिसत आहे.
आता जर सरकारने मोठ्या मोठ्या योजना लागू केलेल्या आहेत, लाडकी बहीण आहे, त्याचा कुठेतरी महाविकास आघाडीला फटका बसेल असं वाटतं का?
नाही नाही, लाडकी बहीण योजनेचा जो काही आहे त्याच्यावरून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्यांचा अपयश लक्षात येते की लाडकी बहीण योजना त्यांनी त्यांच्या कार्यकालाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू केलं. जर त्यांना लाडकी बहीण योजनेला खरंच त्यांची बहीण लाडकी होती तर अंगणवाडी सेविकांचा गेल्या इतक्या वर्षापासूनचं आंदोलन सुरू आहे, त्यांचा 55 दिवसाचं आंदोलन चालला त्या बहिणींचा मानधनासाठी. त्या बिचारा अतिशय कमी मानधनावर काम करत असताना सुद्धा त्यांचे मानधन त्यांनी वाढवले नाही. ज्यांची की संख्या फार कमी आहे, फार मोठा बजेट नव्हता त्याच्यावर, परंतु जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्रामधले सगळी जनता त्यांच्या या धोरणामुळे कंटाळलेली आहे, महागाई, बेरोजगारी याला कंटाळलेली आहे, म्हणून एक काहीतरी आपण लोकांना लालच म्हणा किंवा काहीतरी दाखवायचं आहे, जसं हत्याचे दात दाखवायचे वेगळे आणि खायचे वेगळे असतात, हे काही नाही. फक्त काही दिवसासाठी यांची योजना आहे आणि नंतर ती योजना बंद करते.
केंद्रात भाजपचं सरकार होतं, राज्यात भाजपचं सरकार होतं, महायुतीचं. तुमचे आमदार भाजपचे आहेत, तरीही तुम्हाला अडचणी जाते?
हो सर, आम्हाला अडचणीत जात आहेत, कारण का गावामध्ये लाईट नाही, नाल्या नाही, सर्व काही समस्या खूप तुडुंब भरलेल्या आहेत. नाल्या पाहिजे स्वच्छता नाही, काही नाही, काही नाही. मग करायचं कसं आमच्या गावाला?
मग यावेळी काय निर्णय घेतला गावाने?
तर गाववाल्यांनी सर्वांनी मिळून घेतलं का वोटिंगच करायची नाही.
गेल्या 10 वर्षामध्ये आमदार गजबे साहेबांनी पाहिजे तेवढा विकास केलेला नाही. त्या भरोशावर, विकासाच्या कामावर मसराम सरांना निश्चित विजय मिळेल.
काय वाटतं मतदारसंघामध्ये नेमका कुठला विकास हवा आहे, काय कशाची कमी आहे, काय वाटतं?
शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, गावांना रस्त्यांची, सिंचनाची सुविधा, युवकांना रोजगाराचा प्रश्न, अशा अनेक विविध समस्या आहेत. म्हणून त्या भरोशावर मसराम साहेब हे यावेळेस विजयी होतील.
इथे युवकांसाठी रोजगार उपलब्ध झाला आहे का?
नाही, तसं पाहिजे तेवढ्या प्रमाणात झालेलं नाही.